खासदार राहुल शेवाळे यांच्या विशेष प्रयत्नातून उभारण्यात आलेल्या मराठा भवनाचे रविवारी छत्रपती संभाजीराजे यांच्या हस्ते लोकार्पण पार पडले. यावेळी आमदार प्रसाद लाड, राहुल शेवाळे यांच्या पत्नी कामिनी शेवाळे आणि शिवसेनेचे पदाधिकारी उपस्थित होते. ढोल ताशाच्या गजरात मोठ्या उत्साहात हा लोकार्पण सोहळा पार पडला. मला राजकीय यश प्राप्त झालं, त्यात मराठा समाजाचा सिंहाचा वाटा आहे. माझं दायित्व म्हणून मराठा समाजाच्या उन्नतीकरिता माझं योगदान असावं. आपणा सर्वांच्या आशीर्वादाने मराठा समाजाची मराठा भवन उभारण्याची मागणी पूर्ण केली. दिल्लीत असताना सुद्धा ते मला नेहमी म्हणायचे की या मराठा भवनाचे उद्घाटन माझ्या हस्ते म्हणजे छत्रपती संभाजीराजे यांच्या हस्तेच करायचं, पण त्यांचा हट्टच होता की आपल्याशिवाय मी मराठा भवनाचं उद्घाटन करणार नाही. हे म्हणजे कसं दोस्ती नाही तर दोस्तीच्या पलीकडचं आहे असा विषय आहे. इथं काय आहे तर मराठा भवनाचं उद्घाटन करण्यासाठी शिवाजी महाराजांचे वंशज म्हणून पाहुणा चालेल, मला दुसरा कोणताही पाहुणा चालणार नाही.
एवढी भरती असते, परंतु त्या मुलांना प्रशिक्षण नसल्या कारणामुळे त्या रिटर्न टेस्टमध्ये आपली मुलं पास होत नाही. तर BRCचे त्या ठिकाणी पण आपलं मराठा मंडळ आहे, त्या मराठा मंडळात सायंटिफिक ऑफिसर आहेत मोठे मोठे, ते आता बोललेत रिटायर झाल्यानंतर आम्ही ह्या मुलांना ट्रेनिंग देऊ आणि BRCच्या ज्या नोकऱ्या आहेत त्यांच्यासाठी ह्यांना तयार करू. तसं प्रत्येक डिपार्टमेंटला मराठा समाजाचं मंडळ आहे, त्या मंडळातले जेवढे रिटायर्ड ऑफिसर आहेत ते सगळे तयार आहेत. त्या सगळ्यांचे RCFमध्ये, BRCमध्ये, BPCLमध्ये, HPCLमध्ये ते सगळे एक एक ऑफिसरांची एक कमिटी आम्ही बनवू, ते ह्या मुलांना ट्रेनिंग देईल आणि ती जी ॲडव्हर्टाईज आहे त्या ॲडव्हर्टाईजनुसार ह्यांना नोकरी कशी मिळेल आणि आरक्षणाचा जो आपला जो टक्का आहे तो टक्का पूर्ण कसा होईल. कारण आरक्षणाच्या टक्क्याच्या बाबतीत असं आहे की तो टक्का चा फायदा 100% जर करायचा असेल तर ही सगळी प्रक्रिया केली तरच यशस्वी होऊ शकतो. तर हे करण्याकरता आपल्या सर्वांचा आशीर्वाद आणि सहकार्य मला लाभावं ही मी तुम्हाला सर्वांना विनंती करतो. एक समाजाच्या उन्नती आणि प्रगतीकरता मी नेहमीच कटिबद्ध असेल, कारण समाजाचं एवढं ऋण आहे माझ्यावर तर ते ऋण मी आयुष्यात कधीच फेडू शकत नाही. त्यामुळे जे जे समाज माझ्यावर जी जी जबाबदारी देईल ती जबाबदारी मी पार पडेल ही मी तुम्हाला ग्वाही देतो. या ठिकाणी आपण एवढ्या संख्येने आला त्याबद्दल धन्यवाद. आपल्या सर्वांना सुखसमृद्धी वैभव भरभराट लाभो अशी आई तुळजाभवानीच्या चरणी मी प्रार्थना करतो. धन्यवाद. काम केलं आणि आज या ठिकाणी समाजाची जी मागणी होती या ठिकाणी मराठा भवन निर्माण करायची, ती मागणी आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने पूर्ण केली. आणि मला आनंद होतो की कित्येक दिवसांची आमची इच्छा होती की छत्रपती संभाजीराजेंच्या हस्ते त्याचं उद्घाटन व्हावं, ही इच्छा आमची, तुमची आणि माझी इच्छा पूर्ण झाली. कारण छत्रपती संभाजीराजेंच्या नेतृत्वाखाली मी 2014 आणि 2019 जेव्हा माझी पहिली खासदारकीची जी कारकीर्द होती ते आम्ही त्यांच्या नेतृत्वाखाली दिल्लीत संसदेत काम केलं. वेळोवेळी आम्ही त्यांचं मार्गदर्शन मला लाभलं. समाजाच्या आरक्षणाच्या विषयासंदर्भात केंद्र सरकारकडे त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही वेळोवेळी पाठपुरावा केला आणि जे काही आता राज्य सरकारच्या माध्यमातून समाजाच्या उन्नतीकरता आरक्षणाच्या विषयी जे निर्णय झालेले आहेत ते निर्णयाच्या दृष्टिकोनातून पण आरक्षणाच्या नंतर महत्त्वाची जबाबदारी समाजावर येते, ती त्या आरक्षणाचा फायदा समाजाच्या प्रत्येक घटकापर्यंत कसा पोहोचेल ही मोठी जबाबदारी आहे. एक उदाहरण सांगतो की हॉस्पिटल बनवणं ही मोठी गोष्ट नसते, पण हॉस्पिटल चालवणं ही मोठी गोष्ट असते. शाळा बनवणं ही मोठी गोष्ट नसते, शाळा चालवणं आणि चांगलं शिक्षण त्या शाळेच्या माध्यमातून देणं ही एक मोठी आणि जबाबदारीची गोष्ट असते. तशी हॉस्पिटलची पण मोठी जबाबदारी असते की चांगलं आरोग्य सुविधा हॉस्पिटलच्या माध्यमातून द्यावं ही मोठी जबाबदारी असते. तसंच आरक्षणाच्या बाबतीत आहे, आरक्षण मिळवणं ही अत्यंत खूप दिवसाचा लढा जो जिंकलेला आहे, परंतु आता आरक्षणाचा फायदा समाजातील प्रत्येक घटकाला कसा मिळेल त्या दृष्टिकोनातून आपली भूमिका अत्यंत महत्त्वाची असेल. आणि आता मी माझ्या खासदारकीच्या दुसऱ्या टप्प्यात हाच आता प्रयत्न करणार आहे की आरक्षणाचा फायदा हा समाजातील प्रत्येक घटकाला कसा मिळेल या दृष्टिकोनातून आता जे मराठा भवन बनवलेलं आहे ते आपण सांस्कृतिक आपल्या सामाजिक कार्यक्रमाकरता त्याच्या उपयोगात आणूच. परंतु माझी अशी भावना आहे की मी माननीय मुख्यमंत्री साहेबांना पण विनंती केली की सारथीचं उपकेंद्र या ठिकाणी आपल्याला चालू करायचं आहे, तेव्हा खऱ्या अर्थाने आपला उद्देश सफल होईल. दुसरा आहे की जो सोशल इकॉनॉमी सर्वे केला आणि तो सोशल इकॉनॉमी सर्वेच्या आधारित आपण आरक्षण राज्य सरकारने डिक्लेअर केलेलं आहे. तर आता मी मुंबई महानगरपालिकेला यापूर्वीच एक पत्र लिहिलं आहे की जो मुंबई महानगरपालिकेत जेवढा सोशल इकॉनॉमी सर्वे केलेला आहे तेवढा मराठा समाज बांधवांचा आता पूर्ण डाटा गोळा करायचा. त्याच्यात आपल्याला माहिती मिळेल की कोणाकोणाचं शिक्षण किती आहे, कोणाची काय गरज आहे, कोणाची शैक्षणिक गरज काय, कोणाची उद्योगधंद्याची गरज काय, कोणाची नोकरीची गरज आहे, ही आता आपल्याला रिक्वायरमेंट कळेल. आता ती रिक्वायरमेंट कळली की एवढ्या संख्येच्या लोकांना शिक्षणाची गरज आहे, एवढ्या संख्येच्या लोकांना उद्योगधंद्याची गरज आहे, एवढ्या संख्येच्या लोकांना नोकरीची गरज आहे, ही आपल्याला माहिती मिळेल. मग आपण काय करू की राज्य सरकारच्या जेवढ्या नोकऱ्यांची जी खाली पद आहेत आणि प्रायव्हेटमध्ये पण ज्या पदांची गरज आहे या सगळ्यांचा पूर्ण डाटा कलेक्ट करून ज्यांना नोकऱ्यांची गरज आहे त्यांना बरोबर प्रशिक्षण देऊन ती नोकऱ्याची त्यांची गरज त्याकडे पूर्ण करू. उद्योगधंद्याच्या संदर्भात जी राज्य सरकारच्या योजना असेल, केंद्र सरकारच्या योजना असेल, आपण फिकी बरोबर बोलू, ह्या सगळ्यांची चर्चा करून उद्योगधंद्याबद्दलची पण त्यांची जी गरज आहे ती त्या समाजाची पूर्ण करू. आणि इतर ज्या महिलांच्या संदर्भात असेल, शिक्षणाच्या संदर्भातलं असेल, शिक्षणाच्या पण केंद्र सरकार राज्य सरकारच्या खूप योजना आहेत, तर ती त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचे काम करू. शासन आपल्या दारीचा कार्यक्रम हाच आहे की सर्व ज्या योजना आहेत त्या लाभार्थ्यापर्यंत पोहोचवायचा आणि लाभार्थ्याला लाभ कसा मिळेल त्या दृष्टिकोनातून हा तो उद्देश आहे. तर आता आपली पण आता ही जबाबदारी आणि मी खासदार म्हणून हाच पुढाकार घेणार आहे. मराठा समाजात आणि किती जणांच्या काय गरजा आहेत तर त्या त्यांच्या गरजा पुरवण्याचा टार्गेट हा येणाऱ्या कालावधीत तो जसा पंचवार्षिक कार्यक्रम कसा असतो तसा येणाऱ्या 5 वर्षात हा येणारा 2024 पासून मी तो कार्यक्रम करणार आहे आणि त्याकरता हे जे मराठा भवन आहे ते त्याचं उपकेंद्र असेल आणि त्या उपकेंद्राच्या माध्यमातून मुंबईतल्या मराठा समाजाच्या मुलांच्या नोकरीच्या संदर्भात, उद्योगधंद्याच्या संदर्भात आणि शिक्षणाच्या संदर्भातलं एक पहिलं केंद्र हे आम्ही ह्या ठिकाणी चालू करणार आहे आणि हे करण्याकरता आपल्या सर्वांचा आशीर्वाद.
आमचे सहकारी खासदार राहुल शेवाळेजी, आमदार प्रसाद लाड, माजी आमदार तुकाराम काते, शेवाळीताई, आमच्यावर आलेले डॉक्टर धनंजय जाधव, मराठा महासंघाचे अध्यक्ष माननीय राजेंद्र राम, माननीय प्रकाश निपाणे, सचिन शिंदे, अबाजी दातोंडे, अनिल ठाकूर, महादेव शिवगण समाजाचे सर्व सहकारी आणि इथं उपस्थित सर्व बंधू भगिनींना अतिशय आनंद होत आहे मला की मी नेहमी मुंबईला येत असताना शिवाजी महाराजांचं स्मारक माझ्या डोळ्यासमोर यायचं आणि मला नेहमी वाटायचं की आपण शिवाजी महाराजांना चेंबूरमध्ये जे गेटवे ऑफ मुंबई आहे या ठिकाणी शिवाजी महाराजांना अभिवादन करायला मला संधी केव्हा मिळेल. आणि या सगळ्या मुंबईकरांनी ती आज मराठा भवनच्या माध्यमातून मला ती संधी दिली, याबद्दल मी माझ्यासाठी फार एक अविस्मरणीय प्रसंग आहे असं म्हटलं तर काही चुकीचं होणार नाही. खासदार राहुल शेवाळेंची माझी दोस्ती आहे, सहकारी आहे ते माझे, पण दोस्ती आणि सहकारीच्या पलीकडं आज त्यांनी इतकं मोठं काम करून दिलेलं आहे आपल्याला सर्वांना. दिल्लीत असताना सुद्धा ते मला नेहमी म्हणायचे की ह्या मराठा भवनचं उद्घाटन हे माझ्या हस्ते, संभाजीराजांच्या हस्तेच करायचं. आणि मी त्यांना म्हणायचं सारखं नाही करून घ्या तुम्ही, कुठे यायचं मुंबईला मी, पण त्यांचा हट्टच होता की आपल्याशिवाय मी ते ओपनिंग करणार नाही. हे म्हणजे हे दोस्तीच्या प्रसाद, दोस्तीच्या पलीकडचा विषय आहे. इथं दोस्ती येत नाहीये, इथं काय येतंय की शिवाजी महाराजांचा तुम्ही वंशज आहात आणि हे मराठा भवनचं उद्घाटन आहे, मला दुसरा पाहुणा कोणीही चालणार नाही. मला त्यांच्याबद्दल आणि बऱ्याच 2-3 गोष्टी सांगायच्या आहेत की ज्या ज्या वेळी मराठा समाजाचा विषय असायचा, किंबहुना केंद्र सरकारमध्ये असणाऱ्या सगळ्या मंडळींना काय आपण सांगायला पाहिजे समाजाच्या भावना, मग तो आरक्षणाचे विषय असेल, वेगळे वेगळे विषय असतील, त्यांनी मला न चुकता भाषण करायच्या अगोदर मला फोन केलेले आणि भाषण झाल्यानंतर तिची क्लिप सुद्धा मला पाठवलेली की राजे मी समाजासाठी किती लढतोय हे तुमच्यासाठी रेकॉर्डवर असावं.
परवा दिल्लीत आरक्षण कशा पद्धतीने मिळावं त्यासाठी मी मीटिंग बोलवली होती. खास ते मुंबईवरून दिल्लीला आले, समाजाच्या भावना, समाजाच्या मी बरोबर आहे हे दाखवण्यासाठी. याबद्दल मी त्यांचा मनापासून <clears throat> आभार व्यक्त करतो. आज मराठा भवनचं उद्घाटन झालंय, इतका आनंद आहे सगळ्या मराठा समाजातल्या लोकांना. मगाशी त्यांनी मला बोलून सुद्धा दाखवलं, ही नुसती सुरुवात आहे. उद्या इथं 2 मजली की 3 मजली जसं आपल्याला FSAच्या माध्यमातून ते बांधता येईल, मग ते तिथं सारथीचं केंद्र राहील, अण्णासाहेब पाटील महामंडळासाठी एक तिथे वेगळं केंद्र राहील, इतर गरीब मराठा समाजासाठी वेगळ्या वेगळ्या सुविधा काय आहेत, या कशा पद्धतीने आपल्याला लोकांच्या पर्यंत हे पोचवता येईल, या दृष्टिकोनातून एक भव्य एक तिथं एक <clears throat> चांगली बिल्डिंग सुद्धा उभी केली जाईल, हा सुद्धा त्यांनी मला आणि सगळ्या समाजातल्या लोकांना त्यांनी शब्द दिला. मला आठवते की 2007 पासून मी महाराष्ट्र पिंजून काढत आहे आणि महाराष्ट्र पिंजून ह्याच्यासाठी काढतो की माझ्या पंजोबांनी राजर्षी छत्रपती शाहू महाराजांनी पहिलं आरक्षण 1902 मध्ये दिलं, बहुजन समाज अनुसूचित जाती जमाती OBC आणि त्यावेळी मराठा समाजाच्या लोकांना दिलं. आणि ते आरक्षणासाठी जनजागृतीसाठी आरक्षण मिळावं ह्या गरीब मराठा समाजासाठी हा माझा लढा अनेक वर्षापासून आहे. आज दोनदा आपलं आरक्षण मिळालं आणि दोनदा ते सर्वोच्च न्यायालयाच्या माध्यमातून ते उडून गेलं. पण आता परत एकदा सरकारने 10% आरक्षण दिलेलं आहे. मला या प्रसंगी मुद्दाम सांगायचं आहे, शिंदे साहेबांचं आपण जवळच आहे शेवाळे साहेब, आणि devendra fadnavis साहेबांचं प्रसाद लाट आपण जवळच आहे, आणि म्हणून ते आरक्षण दिले चांगली बाब आहे, पण हे टिकवणं, कारण का दोनदा फटका झाला, हे टिकवणं हे तुमच्या सगळ्यांची सरकारची जबाबदारी असेल असं मला या प्रसंगी मुद्दाम सांगायचं आहे. आणि म्हणून हे सामाजिक मागास सिद्ध करा, सामाजिक मागास सिद्ध केल्याशिवाय तुम्ही पुढे जाऊ शकत नाही. आणि हे सगळ्या सरकारने या गोष्टी सगळ्या केल्या, त्याबद्दल सरकारचं कौतुक करत असताना सुद्धा ते टिकवणं सरकारने तितकंच ते जबाबदारीचं या प्रसंगी मला मुद्दाम सांगायचं आहे. माझी आणि त्यांनी चांगल्या पद्धतीने सांगितलं, ज्या पद्धतीने गरीब मराठा समाजाचे प्रश्न सोडवायचे, आपल्याला गरीब मराठा समाजाचे प्रश्न सोडवायचे, मग ते अण्णासाहेब पाटील महामंडळाच्या माध्यमातून, सारथीच्या माध्यमातून असेल, पण हे सगळं करत असताना सुद्धा इतर समाजातल्या लोकांना सुद्धा जर न्याय देण्याची भूमिका आली तर ती भूमिका या मराठा समाजाने सुद्धा राबवायला पाहिजे, त्यांना न्याय द्यायला पाहिजे. हे वेगळेपण आहे मराठा समाजाचं. त्याचं उदाहरण किंवा त्याचं उत्तम उदाहरण म्हणजे मला सांगायचं की राहुल शेवाळेंचं, की त्यांचं मला कौतुक ह्याच्यासाठी करायचं आहे की राहुल शेवाळे हे मराठा समाजातले नाही आहेत, मला न्याय देण्यासाठी ते कटिबद्ध आहेत. हे किती कौतुक आहे. आणि हा खऱ्या अर्थाने शिवाजी महाराजांचा आणि शाहू महाराजांचा हा विचार आहे असं म्हटलं तर काही चुकीचं होणार नाही.